नाही. मी प्रत्येक वेळेस विचार करत असताना किंवा कृती करत असताना समोरचा काही जर बोलला त्याच्या भूमिकेत जाऊन विचार करणारा माणूस आहे, त्यामुळे वाईट मुळीच वाटलं नाही. परंतु मी फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा म्हणतो आणि कृती काही करत नाही याच्याशी मी सहमत नाही. मी आतापर्यंत तुमच्यासाठी कामच केलं. एखाद्या वेळेस चुकलं असेल एखादी गोष्ट, पण सर्व वेळेस चुकली नाही. तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस पगाराचा निधी आणण्याचं काम जीव तोडून मी केलंय. आज फक्त अजितदादांची सही घेण्याकरता इथं आलो मी आणि सही घेऊन उद्या तुमचा GR निर्गमित करावा यासाठी फक्त आलो. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की पाठीवर हात ठेवून लढ म्हणा असं म्हणून मी तुमचं बुजगावणं करत नाही, तर प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतो. आता राहिला पुढच्या टप्प्याचा प्रश्न. मागच्या वेळेस केसरकर साहेबांनी लेखी दिलेलं पत्र मी त्यांना सांगणार होतो की तुमच्या सहीचं नको आहे, कक्षाधिकाऱ्याच्या सहीचं चालतं, पण शासनाच्या प्रतिनिधीच्या सहीचं पत्र पाहिजे. आणि ते पत्र इथे घेऊन आलो आणि कुलकर्णी सरांना विनंती केली की आता थोडीशी माघार घ्या. मला माहित नव्हतं हे शब्द फिरवतील, मला माहित नव्हतं हे बेईमान होतील, मला माहित नव्हतं हे आपला विश्वासघात करतील. मग तुम्ही असं म्हणू शकता का की तुम्ही आम्हाला फसवलं, म्हणजे मी तुम्हाला फसवलं? आम्ही जे काही काम करतो ते अतिशय प्रामाणिकपणे करतो आणि आम्ही तर पडलेले आमदार आहे. आम्हाला काय पाहिजे तुमच्याकडून आता?
मतदान.
पुढची निवडणूक येईल जाईल, निवडून येईल नाही येईल, उभा राहील नाही राहील. पण माझ्या एका व्हिडिओ क्लिपमध्ये सांगितलंय की माणसाने आपलं आयुष्य कुठल्या तरी एका क्षेत्राकरता समर्पित केलं पाहिजे आणि मी ते शिक्षण क्षेत्राकरता केलेलं आहे. उद्या आमदार होईल नाही होईल, पण आयुष्यभर तुमच्यासाठी काम करेल हे वचन तुम्हाला देतो, हे तुम्ही रेकॉर्ड करून घ्या. निवडणुका येतात जातात, उमेदवार निवडून येतात पडतात, परंतु काम करणारा माणूस प्रत्येकाच्या आयुष्यभर लक्षात राहतो याची जाणीव मला आहे. मग आता इथून जाऊन भाषण देऊन पुढे मी काय करणार आहे? मी शिक्षण मंत्र्याकडे मुळीच जाणार नाही. त्यांनी ऑलरेडी शब्द फिरवलाय आणि नुसता फिरवला नाही तर मागच्या 1-2-4 दिवसापूर्वी इथं येऊन त्यांनी तुम्हाला इथं देखील नकार दिला आहे.
त्यामुळे आता त्यांच्याकडे जाण्यात काही सेन्सच नाही. आता मी उद्याला माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेईन, उद्या किंवा परवा.
साहेब, इथंच थांबा तुम्ही. तुम्ही आमच्या बरोबर थांबा इथे सर्वांनी. थांबा तुम्ही. घरी जायचं नाही कोणी, तुम्ही थांबायचं इथे.
आज आणि उद्या मुख्यमंत्री मुंबईत नाही, ते रत्नागिरी गडचिरोलीला आहे. आणि उद्या 2005 पूर्वीच्या पेन्शन केससाठी मी दिल्लीला चाललोय, म्हणून परवा मुख्यमंत्र्यांची भेट घेईल. यापूर्वी 23-24 या वर्षाची पटसंख्या शेवटच्या वर्गाची पकडून राहिलेल्या लोकांना अनुदान द्या, यासाठी मुख्यमंत्र्यांना मी 4 दिवसापूर्वी भेटलो. त्यांनी माझ्या पत्रावर बैठक असं लिहून दिलं. ते पत्र मी तुम्हाला वाटलंच तर व्हॉट्सअपवर फॉरवर्ड करतो. त्या बैठकीत हा पुढच्या टप्प्याचा विषय देखील लावून माननीय मुख्यमंत्र्यांकडून हा प्रश्न आपण सोडवून घेऊ, तसा प्रयत्न मी करेल, एवढंच तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री साहेब आज वर्षा बंगल्यावर आहेत. आज जाहीर प्रवेश आहे. बीड जिल्ह्यातल्या 1000 लोक आले ते आज 8 वाजता जाहीर प्रवेश.